काय उडकत बसले एवढे मागापासून? काय झालंय रडाला?
माझा माझा डबा द्या म्हणा लागलं, तुम्हाला सांगायला लागले.
कसला डबा तुझा आता? जेवणा डबा तर खाली जागी तुझा. जेवण ताट पाहिजे काय?
माझा बोलू दे मला. माझा मेकअपचा माझा मेकअप
काय तुझं तुझं हा काय मेकअपच तुझं?
बोलू दे मला.
काय बोलणार आहे बोलून बोलून?
माझा मेकअपचा डब्बा कुठे ठेवलाय सांगा. त्यात माझ्या सगळ्या ज्वेलरी, बांगड्या सगळं मा- तुम्ही ठेवलाय मला माहित आहे.
असेल कपाटात इकडे तिकडे बघा, हुडकाय सोडलं बाकीच,
नाही, कपाटात नाही. नाही कपाटात बघायचं बी नाही.
हुडकाय सोडलं बाकीच चालू असते.
दोनदा कपाट चेक केलंय.
हा,
नाही त्याच्यात.
काय झालं मग?
खरं खरं सांगा का मी मग तडफड कर मग सांगायला लागले तुम्हाला. माझा डबा द्या मला मेकअपचा. द्या ह्यो. द्या डबा.
कोणी घेतलाय तुझा डबा बेना कामाला?
तुम्हीच घेतलाय. मी सगळं उडकले, अख्खं घर पालथं घातले.
हा, अख्खं घर पालतं जा घातलं हो बेना कामाचा दुकोट आरोप करायचा. बसलोय देवा देवा करत, गपची बसू दे मला आता.
बसायचं नाही, आधी मला माझा डबा आणून द्या. द्या लवकर.
अगं, कोणी घेतलाय डबा तुझा? कसला डबा काय?
तुम्हीच घेतलाय, तुम्हीच घेतलाय, द्या. मला माहिती आहे तुम्ही परवा दिवशी काय तर करत होते माझ्या डब्यापाशी. हा,
कधी परवा दिवशी?
परवा दिवशी.
कधी परवा दिवशी?
परवा दिवशी कधी होता? झालं की आता परवा दिवशी गेला की दोन तीन दिवसाखाली.
रोजच परवा दिवस होतय मग.
ना रोज उगवते का रोज? तर आज आधी होते ते सोडा सगळं, मला माझा डब्बा द्या.
हम्म खिशात ठेवलं, देऊ का?
कळतंय मला माझा डब्बा मोठा आहे चांगला, खिशात बसवते दे करून.
खिशात बसतोय का? एवढं डोकं आहे का?
तुम्हाला आहे का कुठं तर लपवून ठेवला असेल.
हम्म, लपवून ठेवलं आम्ही डबा अमेरिकेमध्ये लपवला.
द्या लवकर, मला बाहेर जायचा उशीर व्हायला लागलाय.
तुला बाहेर जायचं माझं काय?
डब्बा लपवून ठेवला तुम्ही जाऊ दे म्हणून मला कळतंय की.
हा,
द्या हो तो.
तो खाय तो. कोणी घेतलाय तुझा डबा?
तुम्हीच घेतलाय, मला शंभर टक्के एकशे एक टक्का गॅरंटी आहे मला.
कशाला घेतो आम्ही?
<laughs> तो कसं पळून
कोण पळून चालला?
तुम्ही आणि कोण?
कशाला पळून जातोय आम्ही आता?
माझा डब्बा द्या.
नाही तुझा डबा बिबा काय नाही.
बघा बर का.
हा, कुठं आहे तुझा डबा?
डबा पण गेला मी त्याला सांगायला.
मग एवढं तिथं तिथं असेल कुठं तर असेल इथं तिथं.
नाही बघितलं हम्म.
हुडकायला राहिलं लांब, बाकी झाली असत.
मला माहिती नाही. द्या लवकर माझा माझा डब्बा मला. मी सगळं कपाट अर्ध पालथं घातले. द्या लवकर.
हो गय बघ, हे काय आहे ती? कोण ठेवलंय तिथं?
तुम्हीच ठेवला म्हणून तुम्हाला सापडलाय.
हा, मीच ठेवला. हो ग, चोराच्या उलटे बॉम्ब आहे ते.
हम्म, चोराच्या उलट्या बोंब्या येत्या म्हणून कसं केलं सगळं सामान? काय हुडकत होतं काय माहिती, सगळं इचकून टाकले.
पाचशे रुपये उडकत होते ते, पाचशे रुपये.
पाचशे रुपये म्हणा अजून.
आहे का पाचशे रुपये तुमच्याकडे? द्या असले तर.
राहू द्या, गरीबाकडे कुठले पाचशे रुपये.
गरीबाकडे सगळं आहे, लपून ठेवताय नोटाला नोट लावून.
कशाला नोटाला नोट लावून ठेवतोय? सगळं माझ्या डब्यात सत्यानाश केला इचकून इचकून. हात लावायचं नाही अजिबात माझ्या डब्याला.
मग काय? कोणी केलाय? हो, कालवा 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 चालून माझ्या डब्याला हात लावायला, नामका झाला तमका झाला.
फोन येऊन गेली मला चार पाच माझ्या मैत्रिणींची.
हा.
माझ्यामुळे दरवेळेस उशीर होत आहे म्हणून, तुमच्यामुळे झालंय सगळं. डबा लपवून ठेवताय.
काय रागान बघायला लागली, खाली बघ.
नाही बघत. अजिबात माझ्या कुठल्या वस्तूला हात लावायचा नाही ह्यातून आज अं, ह्याच्या पुढून.
हा.
गा-